कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
हा म्हणता तुमचा रामदास कदम 1980 सालापासून खेडमध्ये आला, अनेक शाखा उघडल्या, भगवं वादळ या कोकणामध्ये खेडमध्ये उभं केलं आम्ही. 90 मध्ये मला इथून तिकीट मिळाली, आमदार झालो, नंतर नामदार झालो, शिवसेनेचा नेता झालो. हे शिवसेना प्रमुखांचे आमच्यावरती उपकार आहेत. माझी पहिली टर्म संपल्यानंतर सुनीलजी एकदा शिवसेना प्रमुखांनी प्रत्येक आमदाराला बोलवलं, तू तुझ्या मतदारसंघामध्ये महत्वाचं भव्य असं काम कुठलं केलं असेल या 5 वर्षामध्ये सांग. प्रत्येक आमदार त्या कॅबिनेटमध्ये जात होता आणि साहेब प्रत्येकाचं टेप करून घेत होते. माझी वेळ आली, मी गेलो आतमध्ये, मला विचारलं, रामदास 5 वर्षामध्ये तुझ्या मतदारसंघामध्ये तू महत्वाचं काम कुठलं केलंस? मी एवढं सांगितलं, साहेब माझ्या मतदारसंघामध्ये खेडमध्ये कायमच्या हिंदू आणि मुस्लिम दंगली व्हायच्या, कायमच्या SIPच्या गाड्या तिथं बसल्या असायच्या, मोठा वाद निर्माण झाला होता हिंदू मुस्लिममध्ये. मी मागच्या 5 वर्षामध्ये हिंदू आणि मुस्लिम दोघांमध्ये असा पूल बांधला आणि त्या दोघांना एकत्र करण्याचं काम मी केलं. शिवसेना प्रमुखांनी माझी पाठ थोपटली, माझी पाठ थोपटली. तटकरे साहेब, 90 सालामध्ये मला मुस्लिम समाजाने मदत दिली नव्हती, सिकंदर देशनायकांनी सांगितलं. पण 95 मध्ये माझ्या विजयाचे शिल्पकार माझा मुस्लिम बांधव होता, हा माझा मुस्लिम बांधव होता खारेपाट्याचा. आज लालूभाई आमच्यामध्ये नाही आहेत. अहमदभाई, लालूभाई, कादीभाई माझे जवळचे जीवाभावाचे मित्र, त्यातले दोघे आहेत, एक आज नाही आहे आमच्यामध्ये. मला प्रचंडाची साथ दिली, प्रचंड साथ दिली आणि हा हा म्हणता मी मोहल्ल्या मोहल्ल्याचा विकास केला. पहिल्यांदा सुरुवातीला मला सगळे भीत होते, शिवसेनेचा दाढीवाला कोण आहे, आता आपलं काय होईल. मी मोहल्ल्या मोहल्ल्यात जाऊन बसलो, एक एक वाजता बसलो, दोन दोन वाजता बसलो, अंगणामध्ये असे बसलो आम्ही मुंग्याला. तर सकाळी 5 वाजता पण बसलो मुंग्याला मी त्यावेळेला पहिल्यांदा. ते प्रश्न प्रश्न विचारायचे, मी त्याचे उत्तर देत होतो. आणि मग हळूहळू सगळ्या समाजाला कळलं, होय तुम्ही निवडणुकीला उभे असता तर एका विशिष्ट पक्षाचे म्हणून असता. आज तटकरे साहेब उभे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, पण तुम्ही एकदा निवडून आलात की मग तुम्ही राष्ट्रवादीचे नाहीत, शिवसेनेचे नाहीत, भाजपचे नाहीत, आरपीआयचे नाहीत, काँग्रेसचे नाहीत, तुम्ही हिंदू नाही, तुम्ही मुस्लिम नाही, तुम्ही तेली, माळी, साळी, कोळी कुठल्या समाजाचे नाहीत, तुम्ही आम जनतेचे म्हणून काम केलं पाहिजे. या माध्यमातून तटकरे साहेब, मी इथं कामाला लागलो. मी कुठल्या जातीपातीचा नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आज देखील खेडमध्ये मराठा भवन आहे, मी अजून त्या भवनमध्ये पाय ठेवलं नाही. मी कुठल्या समाजाचा नाही, मी आम जनतेचा आहे. या माध्यमातून या समाजाची सेवा केली आहे, खाडीपट्ट्याची सेवा केली आहे आणि आज माझ्या डोळ्यातनं पाणी आलं. मी जी सेवा केली त्याची पावती इतका मोठा समाज इथं जमवून आज मला आपण सगळ्यांनी पावती दिली. मी खूप खूप तुम्हाला धन्यवाद देऊन तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. इथं आमचे पोपळवण्याचे लोक आले असतील किंवा आमचे पन्हाळजेचे लोक आले असतील. 90ला आम्ही तटकरे साहेब पन्हाळजेमध्ये डिपकोनं गेलो होतो, डिपकोनं रस्ता नव्हता, डिपकोनं गेलो होतो मी प्रचारासाठी मोल्ल्यामध्ये. पण दुसऱ्या 5 वर्षामध्ये, दुसऱ्या 10 वर्षामध्ये मी 5 पूल बांधले आणि पन्हाळजेपर्यंत रस्ता पोहोचवला. मी नळपाणी योजना दिली, मी दापोलीतून रस्ता पोहोचवला. मी म्हटलं ना, हा मोल्ला आहे, ही कुणबीवाडी आहे, ही मराठवाडी आहे, नाही नाही. आज मी अभिमानानं सांगेन, होय, पन्हाळज्याची माझी मंडळी एखादा आजारी माणूस असला तर जी अँब्युलन्स पोचते ती फक्त रामदास कदममुळे पोचते असं म्हटलं तर मी चुकीचं म्हटलं असं वाटणार नाही मला. ही निवडणूक आहे. उद्धव ठाकरे हा खोटारडा माणूस आहे. ज्या वेळेला 40 आमदार गेले तेव्हा खासदार गेले, का गेले त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे, त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे. बांधव कोणाला भेटत नव्हता, मातोश्रीच्या बाहेर पडत नव्हता. 2.5 वर्षामध्ये दोनदा फक्त मंत्रालयामध्ये गेला हा. मग गळ्याला पट्टे आणि कमरेला पट्टे बांधून बसला होता. मग एकनाथ शिंदेनी निर्णय घेतल्यानंतर, रामदास कदमनी निर्णय घेतल्यानंतर मग या पट्टे गेले कुठं? आता कसा पळतोय सगळ्या ठिकाणी? कोणाला भेटत नव्हता, अजिबात नाही. मंत्री नाही, आमदार नाही, खासदार नाही, नेते नाही, कोण नाही, काही नाही. आता पळतोयस तू. तेव्हा आमचं ऐकलं असतं ती वेळ नसते आली, नसते आली ना. मी जबाबदारीने सांगतो, हे सगळे आमदार ज्या वेळेला गेले गुवाहाटीला, मला उद्धव ठाकरेचा फोन आला, रामदास भाई 5 मिनिट याल का? म्हटलं अजिबात नाही ना आता. पण हे काम होतं बघा, आज काँग्रेस सोडा, प्रत्येका पक्षात घ्या, उद्या दुपारी 1 वाजेपर्यंत गुवाहाटीला गेलेले सगळे आमदार तुमच्या पायाजवळ नाही आणि तर म्हटलं माझं नाव रामदास कदम नाही, सगळे आमदार आणतो. मला हा म्हटले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शरद पवार मातोश्री पोहोचले, या माणसाचा विचार बदलला. मला म्हटलं आता आम्ही कायदेशीर जाणार. कसले खोके, कोण गद्दार? पक्षाची बेईमानी केली कोणी? शिवसेना प्रमुखांच्या विचाराची बेईमानी केली कोणी?
आणि म्हणून म्हटलं, ज्यावेळेला शिवसेनेचा इतिहास लिहिला जाईल तर आपल्या बापाच्या पाठीत खंजीर खुपसणारा बेटा कोण असेल तर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे म्हणून त्याचं गद्दार म्हणून नाव लिहिलं जाईल, हे जाहीरपणे मी बोललो.